सुस्वागतम स्वागतम. भारतीय जनता पार्टी पनवेलच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य दिव्य अशा tennis cricket सामन्यांच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री नामदार गणेशजी नाईक साहेब यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. मी या खारघरच्या वतीनं, पनवेलकरांच्या वतीनं सन्माननीय नामदार गणेशजी नाईक साहेब यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. भारत माता की, भारत माता की. सुस्वागतम सुस्वागतम स्वागतम. भारतीय जनता पार्टी पनवेल भव्य क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव नमो चषक दोन हजार पंचवीस या निमित्तानं ज्यांच्या शुभ हस्ते हा भव्य दिव्य स्वरूपाचा क्रिकेट सामन्यांचा उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय, ते महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री नामदार गणेश नाईक साहेब यांचे या क्रीडा नगरीमध्ये आगमन झालेले आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. सुस्वागतम सुस्वागतम स्वागतम. नमो चषक दोन हजार पंचवीस भव्य क्रिकेट टेनिस स्पर्धेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मान्यवरांना विनंती या ठिकाणी करतो की आपल्या शुभास या ठिकाणी महामानवांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आपल्या शुभास सर्वप्रथम या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर आपण पूजेत जाऊन आपण सुस्वागतम सुस्वागतम स्वागतम. याच्या या भारतीय जनता पार्टी पनवेल भव्य क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव नमो पंचवीस भव्य या ठिकाणी संपन्न होते. मी आजच्या या भव्य दिव्य अशा क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे वनमान्य नामदार गणेशजी नाईक साहेब आपण विनंती या ठिकाणी करतो की हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज पूजन आपल्या शुभहस्ते आपण करावं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. लोकनेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब विनंती करतो गणपती बाप्पाच्या प्रतिमेचं पूजन करा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मान्यवरांना सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब विनंती या ठिकाणी करतो की आपल्या सन्माननीय आमदार मंत्री महोदय साहेब आपण विनंती या ठिकाणी करतो की आपल्या शुभहस्ते आपण दीप प्रज्वलित करावं. लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर देखील विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आपण दीप प्रज्वलित करावं. सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब आपणास देखील विनंती या ठिकाणी करतोय की आपल्या शुभहस्ते देशमुख साहेब आपणास देखील विनंती या ठिकाणी करतोय की आपल्या शुभहस्ते प्रज्वलित करावं. सन्माननीय उत्तर रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे सन्मान्य अध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब आपणास देखील विनंती या ठिकाणी करतोय की आपल्या शुभहस्ते प्रज्वलित करावं. पनवेल महानगरपालिकेचे माजी सभापती आणि युवकांचे आधारस्तंभ युवा नेतृत्व सन्मान्य परिजय ठाकूर साहेब आपणास देखील विनंती या ठिकाणी करतोय की आपण आपल्या शुभहस्ते या ठिकाणी प्रज्वलित करावं. सन्मान्य आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब आपण करतोय की आपल्या शुभहस्ते प्रज्वलित करावं. सन्माननीय परेश ठाकूर साहेब विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आपण श्रीफळ वाढवावं. सन्माननीय परेश ठाकूर साहेब आपणास विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आपण श्रीफळ वाढवावं. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सन्माननीय आयोजक असलेले प्रवीण पाटील साहेब आपणास विनंती या ठिकाणी करतो. ओके, सर्वांना मान्य ग्राउंड होते. सर्वांना विनंती या ठिकाणी करतोय की आपण सर्व मान्यवरांना विनंती करतोय की आपण आता ग्राउंडवरती जायचं. त्या ठिकाणी ग्राउंडवरती आपण गेल्यानंतर त्या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी पनवेलच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव नमो चषक दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं त्यांचे या ठिकाणी स्वागत करतोय. या भव्य दिव्य स्वरूपाच्या क्रीडानगरीच्या निमित्तानं गेले तीन दिवस चालणारा हा भव्य दिवस स्वरूपाचा नमो चषक दोन हजार पंचवीस आज या ठिकाणी क्रिकेटचे सामने आहेत. बरोबर रस्सीखेचचे सामने उलगावमधील रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलच्या पटांगणामध्ये भव्य दिवस स्वरूपाचा तीन दिवस तिकडे नमो चषक त्या ठिकाणी सुरू आहे. आणि सर्वांना विनंती करतो की आपण स्पीचवरती येऊन या ठिकाणी सर्वप्रथम आपल्या शुभहस्ते पूजन करावं. क्रिकेट सामन्याला सुरुवात करण्या अगोदर मान्यवरांच्या शुभहस्त्याच्या या सोहळ्याचे प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री सन्माननीय नामदार गणेशजी नाईक साहेब यांच्या शुभहस्ते या क्रिकेट नगरीमध्ये, या क्रिकेट पंढरीमध्ये आपल्या ठिकाणी स्वागत करतोय आणि आपणास विनंती या ठिकाणी करतोय की आपल्या शुभहस्ते आपण या ठिकाणी पूजन करावं. भारत माता की.
सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर आपणास विनंती या ठिकाणी आपण श्रीफळ वाढवावं. गणपती बाप्पा. सन्माननीय उत्तर रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे युवक अध्यक्ष मयूरजी नेतकर आपणास एक विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवावं. सन्मान्याच्या या क्रिकेट सामन्यांचे आयोजक असलेले खारघर मंडळ शहर अध्यक्ष पालिकेचे माजी नगरसेवक प्रवीण पाटील आपणास विनंती करतो की आपण या श्रीफळ वाढवावं. हा, या ठिकाणी या भव्य दिव्य स्वरूपाचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना भारत माता की, भारत माता की. मान्यवरांच्या शुभ हस्ते ह्या नमो चषक दोन हजार पंचवीस उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. गेली तीन दिवस चालणारा हा नमो चषक आपण बघतोय की या होणार चार दिवस उद्या रस्सीखेच कार्यक्रमाचं हॉलिजन व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. उद्या सात तारखेला स्पर्धा, आठ तारखेला रस्सीखेच स्पर्धा आणि नऊ तारखेला फुटबॉल स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या भव्य दिव्य आणि त्याचबरोबर नऊ तारखेला रोडपाली येथे राज्यस्तरीय भव्य दिव्य अशी कुस्ती स्पर्धेचं देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी दोन्ही टीमच्या कर्णधारांना विनंती या ठिकाणी करतो की आपण प्लीज दोन्ही टीमनी हां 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 सर्व टीमला या ठिकाणी आमंत्रित करतो. या ठिकाणी राष्ट्रगीताला या ठिकाणी आपण सुरुवात करणार आहोत. राष्ट्रगीत या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर पुढील क्रिकेट सामन्यानंतर आपण सुरुवात करणार आहोत. सर्व दोन्ही टीमला या ठिकाणी मी आमंत्रित करतोय. मी सर्वांना विनंती या ठिकाणी करतो की आपण सर्वांनी राष्ट्रगीतासाठी आपण सर्वांनी उभं राहायचे. एक साथ एक साथ सावधान, राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. भारत माता की, भारत माता की, वंदे. नमस्कार. या खारघर नगरीमध्ये प्रथमच भव्य दिव्य स्वरूपाचा हा भारतीय जनता पार्टी पनवेल खारघरच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नमो चषक दोन हजार पंचवीस आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या क्रिकेट पंढरी नगरीचं या ठिकाणी सामन्यांचं उद्घाटन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री सन्माननीय नामदार गणेशजी नाईक साहेब यांच्या शुभहस्ते लोकनेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार सन्माननीय प्रशांत ठाकूर साहेब सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी पनवेल खारघरच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव नमो चषक दोन हजार पंचवीस भव्य tennis cricket सामन्यांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की आज होणारे क्रिकेट सामने उद्या सात तारखेला व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आठ तारखेला रस्सीखेच स्पर्धा, नऊ तारखेला फुटबॉल स्पर्धा आणि नऊ फेब्रुवारी रोडपाली हे या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपाची कुस्ती स्पर्धेचं देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या क्रीडा नगरीमध्ये क्रिकेटप्रेमी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या निमित्तानं मी उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती या ठिकाणी करतोय की आपण मंचावरती यावं. आपणा सर्वांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नमो चषक दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय.
नमस्कार, सुस्वागतम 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 स्वागतम. मी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं भारतीय जनता पार्टी पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या या खारघर नगरीमध्ये भव्य क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव नमो चषक दोन हजार पंचवीस भव्य tennis cricket.